आम्ही शक्तीपीठ महामार्ग बनवायला हातामध्ये घेतलाय. नागपूर पासून गोव्यापर्यंत हा शक्तीपीठ महामार्ग आहे. हा शक्तीपीठ महामार्ग आपल्या परभणीमधनं चाललेला आहे आणि हा शक्तीपीठ महामार्ग केवळ महामार्ग नाही आहे. या महामार्गाच्या दुतर्फा त्या ठिकाणी आम्ही इंडस्ट्रियल क्लस्टर तयार करणार आहोत, एम I D C तयार करणार आहोत, कृषी विज्ञान केंद्र तयार करणार आहोत, कृषी विकासाच्या योजना तयार करणार आहोत. एक प्रकारे जसा समृद्धी महामार्गामुळे पंधरा जिल्ह्यांना समृद्धी मिळाली, तसा शक्तीपीठ महामार्गामुळे पर्यटन असेल किंवा कृषी समृद्धी असेल किंवा उद्योग असतील, याच्याकरता एक महत्वाचं योगदान होणार आहे.
महायुती सरकारने त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या शक्तीपीठ महामार्गाची घोषणा केल्यानंतर सुरुवातीपासूनच या महामार्गाविरोधात शेतकऱ्यांनी आवाज उठवायला सुरुवात केली होती. तब्बल शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च करून नागपूर ते गोवा असा आठशे दोन किलोमीटर लांबीचा महामार्ग समृद्धी दोन म्हणून महायुती सरकार बनवू पाहत होते. यासाठी बारा जिल्ह्यातील सत्तावीस हजार हेक्टर जमिनींचे भूसंपादन करण्यासाठी मार्च महिन्यात सरकारने अधिसूचना जारी केली होती. एकूण बारा जिल्ह्यातून जाणारा शक्तीपीठ महामार्ग हजारो शेतकऱ्यांना भूमिहीन करतो की काय अशी भीती व्यक्त केली जात होती आणि विरोधाची पहिली ठिणगी पडली कोल्हापुरातून.
आज ह्या जर शक्तीपीठ झाला तर आमचा शेतकरी देशोधडीला या ठिकाणी जाणार आहे, आमच्या जमिनी जाणार आहेत, एवढाच मुद्दा महत्वाचा या ठिकाणी. हा मार्ग कुणी मागितला नव्हता, कुणी निवेदन दिलं नव्हतं. आज पॅरलल रस्ते या सगळ्या शक्तीपीठ महामार्गाला प्रामुख्यानं त्या ठिकाणी आहेत, परंतु हा जो काय रस्ता या ठिकाणी होतोय हा फक्त कॉन्ट्रॅक्टरांच्या हितासाठी हा रस्ता केला जातोय, हे मला मुद्दामून आपल्याला या ठिकाणी सांगायचं. ज्या लोकांनी इलेक्ट्रॉल बॉन्ड घेतलेले आहेत त्यांच्यासाठीच हा रस्ता प्रामुख्यानं करण्यात येतोय, बाकी दुसरा कुठला उद्देश नाही.
अगोदर कोल्हापूर, नंतर सातारा, पुढे धाराशिव असे करत करत विरोधाचा हा सूर यवतमाळपर्यंत पोहोचला. शेतकऱ्यांनी एकत्र येऊन प्रत्येक जिल्ह्यात शक्तीपीठ महामार्गाला रस्त्यावर उतरून विरोध करायला सुरुवात केली. सतेज पाटील, शाहू छत्रपती, राजू शेट्टी, विशाल पाटील, विश्वजित कदम या नेत्यांनी शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधाचा सूर अजूनच तीव्र केला. शेतकऱ्यांसोबत हे नेते रस्त्यावर उतरल्यामुळे शक्तीपीठ महामार्गाचा मुद्दा राजकीय बनला होता.
जे बागायत क्षेत्रातल्या शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत त्या जमिनीमध्ये हा महामार्ग जात असताना तिथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, तिथल्या शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं पाहिजे. नाही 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 पहिला रस्ता रद्द करा.
जून महिन्यात शक्तीपीठ महामार्गासाठी भूसंपादनाची अधिसूचना काढल्यानंतर शेतकऱ्यांचा विरोध आणखीच तीव्र झाला. लोकसभा निवडणुकीत शक्तीपीठ महामार्गामुळे महायुतीला मोठा फटका बसला. शक शक्तीपीठ महामार्ग जाणाऱ्या बारा जिल्ह्यांपैकी अकरा लोकसभेच्या जागांवर महायुतीच्या उमेदवारांचा पराभव झाला. त्यामुळे विरोधकांनी देखील शक्तीपीठ मार्गाच्या विरोधात पावसाळी अधिवेशनात सरकारला जाब विचारायला सुरुवात केली.
नागपूर कोल्हापूर हा शक्तीपीठ महामार्ग सरकार करतंय, परंतु अध्यक्ष महोदय, सध्या नागपूर कोल्हापूर हा चारपदी रस्ता आहे. त्या रस्त्यावरली वाहतूक कुणीही तपासावी. या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री आहेत, M S R D C minister आहेत, उपमुख्यमंत्री साहेब आहेत. मला विनंती आहे की सर्व शेतकऱ्यांचा, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचा या महामार्गाला विरोध आहे. ते शहाऐंशी हजार कोटी तुम्ही आमच्या मराठवाड्याच्या हक्काच्या पाण्यासाठी जर दिले तर आमचा दुष्काळ मिटेल आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतील. त्यामुळं शक्तीपीठ महामार्ग रद्द करून त्या ठिकाणी तोच निधी त्या शासनाकडे निधी असेल तर तो निधी आमच्या हक्काच्या पाण्यासाठी द्यावा.
शेतकऱ्यांचा वाढता विरोध लक्षात घेता शक्तीपीठ महामार्गाचे भूसंपादन सरकारने थांबवले होते. अखेर ही अधिसूचनाच रद्द करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. तसा प्रस्ताव मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापुढे सादर करण्यात आला आहे. विधानसभा निवडणुकीत देखील लोकसभा निवडणुकीप्रमाणे फटका बसू नये म्हणून महायुती सरकार सावध पावलं टाकत आहे. शेतकऱ्यांचा तीव्र विरोध पाहता सरकारला शेतकऱ्यांना विश्वासात न घेता कुठलाही प्रकल्प लादता येणार नाही हे शक्तीपीठ महामार्गाच्या प्रश्नावरून लक्षात येत आहे. बाराही जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी संघटित होऊन केलेल्या संघर्षाचे फळ शेतकऱ्यांना आज मिळाले आहे. परंतु राज्य सरकार जोपर्यंत शक्तीपीठ महामार्ग रद्द केल्याची अधिसूचना काढत नाही तोपर्यंत शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधातील लढा सुरूच राहील, असंही बाधित शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
नाही कुणा नाही कुणाच्या बापाची. शेतकऱ्याच्या घरादारावर नांगर फिरवणारा महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शेतकऱ्याच्या घरादारावर नांगर फिरवणारा महामार्ग रद्द झालाच पाहिजे.